नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शूट करत आहोत आणि हा व्हिडिओ शूट करण्याचं कारण एवढंच की मागील दोन दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामधलं जे क्लायमेट आहे ते चेंज झालेलं आहे, वातावरण बदललेलं आहे आणि पावसाने जी मागील काही दिवसापासून विश्रांती घेतलेली होती तो पाऊस आता पुन्हा सक्रिय झालेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि सध्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात पाऊस हजेरी लावत आहे. तसंच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा कालपासूनच पावसाने चंचू प्रवेश केल्यासारखा प्रवेश केला होता, कारण रात्री जेव्हा बीड शहरामध्ये पाऊस सुरू झाला तेव्हा थोडा पाऊस सुरू होता. सुरुवातीला रात्री थोडा पाऊस आला, त्यानंतर पाऊस थांबला. परत पुन्हा सकाळी, आज सकाळी देखील थोडा पाऊस आला. दोन दिवसापासून आकाश ढगाळलेलं आहे, ऊन पडत नाही आणि अशा वातावरणामध्ये आज सकाळी थोडा हलकासा पाऊस सुरू झालेला होता दिवस उगवताच आणि नंतर पाऊस थांबला. परंतु त्यानंतर सुद्धा दुपारी मात्र खूप जोराचा पाऊस सुरू झाला. बीडमध्ये विविध भागामध्ये जोराचा पाऊस दुपारी पडला आणि थोडी विश्रांती पावसाने परत घेतली. थोडा रिमझिम चालू होता, परंतु नंतर थोडा पाऊस चार ते सातच्या दरम्यान पाऊस थोडा उघडला, परंतु साडेसातला मात्र पुन्हा जोराने पाऊस सुरू झाला. साडेसात ते आठच्या दरम्यान खूप जोराचा पाऊस बीड शहरामध्ये पडला. परत आठ ते साडेनऊ पर्यंत थोडी पावसाने विश्रांती घेतली आणि हे बघा, अशा प्रकारे खूप जोरात विजा चमकत आहेत, ढगांचा देखील गडगडाट सुरू आहे आणि आणखीन पाऊस थांबायचं नाव घेत नाही, गरजायला सुरू आहे.
आता आणखीन वीज चमकून गरजल्याच्या नंतर आता आणखीन पावसाचा जोर वाढलेला आहे बघा. आज रात्री आठ ते साडेनऊच्या आसपास पाऊस थोडासा कमी झालेला होता, परंतु साडेनऊला पाऊस थोडा थोडा करीत करीत सुरू झाला. ते अद्यापपर्यंत पाऊस वाढतच गेलेला आहे, वाढतच जात आहे. आता अकरा वाजत आलेले आहेत रात्रीचे, तेव्हा मी शूट करत होतो मोबा हा व्हिडिओ पावसाचा. तरीही एवढा जोरात पाऊस सुरू आहे आणि वातावरण बघताय आपण पावसाचं एवढं आहे, खूप जोर जोरात गरजत आहे, विजा चमकत आहेत, त्यामुळे पाऊस काही थांबण्याचे नाव घेत नाही. त्यामुळे पाऊस आणखीन रात्रभर सुद्धा पडू शकतो असं वातावरण सध्या पावसाचं आहे. हे बघताय लाईटीच्या जवळ दिसतोय आपल्याला एवढा जोरात पाऊस सुरू. आणि हा पाऊस सर्वदूर आहे महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. कारण याच्या अगोदर आपण लाईव्ह व्हिडिओ केलेला होता, तर त्या लाईव्हच्या कमेंटमध्ये विविध ठिकाणाहून कमेंट आलेल्या होत्या. पुण्यावरून, संभाजीनगर, अकोला, बुलढाणा अशा महाराष्ट्राच्या विविध भागामधून कमेंट्स आलेल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं होतं की आमच्याकडं पण पाऊस सुरू आहे, काही ठिकाणी येऊन गेलेला होता, परंतु जोरात पाऊस पडलेला आहे. अशी ही एवढी अशी जोरदार वृष्टी आज संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. आपल्या सर्व बांधवांना एवढंच व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की बांधवांनो, की ह्या पूर्वीच पावसाने यावर्षी तळे भरलेले आहेत सर्व, त्यामुळे आता तळ्यामध्ये तर पाणी साठणार नाही. आता हे सर्व पाणी असं रस्त्यावरती आलेलं आहे. किंबहुना शहरामधले असतील, ग्रामीण भागातले असतील, सर्व रस्ते पाण्याने तुडुंब भरून वाहत आहेत. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी काय झालेलं आहे मित्रांनो, आपल्याला सांगायची काही गरज नाही नवीन वेगळं की आपल्या भारतामधले किंबहुना महाराष्ट्रातले रस्ते कसे आहेत.